नमस्कार, आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ हरिगंध. आजचा आपला भाग चाललाय त्रेपन्नावा, हिरलग्याची आनंद समाधी. हरिकाकांनी आपल्या समाधीची जागा हिरलग्यातील दत्त मंदिरात सान्निध्य फार पूर्वी सांगून ठेवली होती. एकोणीसशे एक्क्याण्णव साली हरिकाकांच्या निर्याणानंतर त्यांच्या इच्छेनुसार बावीस फेब्रुवारी फाल्गुन शुद्ध अष्टमीला हिरगल्यातील दत्त मंदिराजवळ हरिसमाधीची स्थापना झाली. श्रीपाद शास्त्री जेरे, एकनाथ दादा, सौ सुमित्रा वहिनी, बाळकृष्ण दंडगे आणि असंख्य भक्तांच्या उपस्थितीत हा समाधी स्थापन सोहळा झाला. आता प्रतिवर्षी हा समाधी स्थापना दिन विष्णू विनायक दंडगे आणि समस्त हरिभक्तांच्या सहकार्याने साजरा केला जातो. श्रीधरपंत कडगावकर याचंही या कामी सर्व धार्मिक विधीच्या आयोजनात मोलाचं सहकार्य असतं. हरिकाकांनी हिरलग्याचं दत्त मंदिरानजीकचं स्थानच आपलं समाधीस्थान म्हणून का निवडलं असावं, असा प्रश्न अनेकांच्या मनात डोकावून जातो. त्याचा काही शोध घेता येतो. हिरण्यकेशीच्या काठी वसलेलं हिरलगे हे गाव हरिकाकांच्या जन्मगावापासून जवळ आहे. काकांचे परमशिष्य विनू अण्णा दंडगे हिरलग्यात असल्यामुळे या गावाशी पूर्वीपासूनच स्नेहाचं नातं जडलेलं. त्यांच्या हयातीतच त्यांच्या घराच्या उजव्या बाजूला असलेल्या औदुंबराच्या मुळाशी असलेल्या दत्तपादुका नरसोबाच्या वाडी इतक्या जाज्वल्य असल्याचा दृष्टांतही वाडीच्या बंडू पुजाऱ्याने पत्राने हिरलग्याला कळवलेला होता. एकोणीसशे बावन्न पूर्वी हिरलग्याची मंडळी दत्त जयंतीला दरवर्षी यमकनमर्डीला हरिकाकांच्याकडे जात असत. वारीचा खर्च प्रत्येकी पाच रुपये येत असे. तोही गावकऱ्यांच्या डोळ्यात खुपत असल्यामुळे काकांनी त्यांना सांगितलं, वारीच्या खर्चात तुमच्या गावातील देवस्थानं नीट करा, गाव स्वच्छ ठेवा, मीच आपल्या भेटीसाठी येईन. त्याप्रमाणे एकोणीसशे त्रेपन्न चोपन्न सालापासून हिरलग्याला काकांनी दत्त जयंती उत्सव सुरू केला. या उत्सवात येण्यासाठी काकांनी अट घातली होती, दत्तस्थानाजवळील वटलेला औदुंबर पल्लवित झाला तरच मी येईन. आणि योगायोगाने हिरलग्याच्या भक्तांच्या अंतरीच्या भक्तिभाव सुगंधात औदुंबराला पालवी फुटली आणि हरिकाकांच्याही अंतरंगात असलेली स्नेहभाव कारंजी तुषारली. हिरलग्याची दत्त जयंती वारी ठरली. दत्त जयंती उत्सवाची सांगता दहीहंड्याच्या काल्यानी व्हायची. पहिल्या वर्षी हरिकाकांनी तिथल्याच दिंडीत गुंडू बाळा कुंभाराच्या खांद्यावरचं फाटकं घोंगडं मागून घेतलं आणि ते कफनीसारखं गळ्यात घातलं. हिरण्यकेशीच्या तीरावर दिंडीची सांगता असायची. अंबोलीच्या डोंगरातून उगम पावणाऱ्या घटप्रभेशी संगम पावणाऱ्या पूर्ववाहिनी हिरण्यकेशीच्या कुशीत शिरताना काका खूपच सुखावून जात असत.
हिरलग्याच्या उत्सवातील चौथा दिवस निसर्गरम्य आजराच्या रामतीर्थावर साजरा होत असे. हिरण्यकेशी इथे विशाल रूप धारण करते आणि या उत्सवाच्या निमित्ताने काकांच्या बरोबर भाविकांना यात्राही घडत असे. हरिकाकांच्या समाधीस्थानाचं हिरलग्याशी असं प्रेमाचं, स्नेहाचं आणि जिव्हाळ्याचं नातं आहे. या समाधीला सहा मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी समाधिदन सोहळ्यात पुण्यपावन आनंद समाधी म्हणून अभिदान लाभलं आणि हिरलगेही पुण्यक्षेत्र झालं. लोककल्याणाच्या एखाद्या कार्यासाठी परमेश्वरी उपासना करून त्यातून लाभणारं सामर्थ्य लोकांसाठीच वापरण्याची काकांची एक खास पद्धती होती. ज्यांच्याकडे लौकिकातलं धन आहे आणि भक्तिप्रवण मन आहे अशा व्यक्ती काका अचूक हेरत असत. त्यांच्याकडून लोककल्याणकारी कार्य करून घेत असत. हरिमंदिरात लघुरुद्राभिषेक व्हावा अशी काकांची इच्छा होती. त्यांनी अनेक वेळा ती बोलूनही दाखवली होती. हरिभाऊ कुलकर्णी अल्ल्याळ यांना काका म्हणाले, मला हरिमंदिरात रुद्रा लघुरुद्राभिषेक करायचा आहे, तो तुम्ही चुकवू नका. त्यानंतर हरिकाकांनी देह ठेवला आणि पुढे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये डॉक्टर डी वाय पाटील यांनी काकांच्या प्रेरणेनेच हरिमंदिरात तीनशे पासष्ट दिवसांसाठी रोज लघुरुद्राभिषेक सुरू केला. त्या दिवशी मंदिरात शुभारंभाला हरिभाऊ कुलकर्णी आवर्जून उपस्थित होते. त्यांनीच काकांच्या इच्छेची पूर्तता झाल्याचं समाधान त्या दिवशी हरिस्मरण साक्षीने भारावलेल्या शब्दातून व्यक्त केलं. रोज होणाऱ्या लघुरुद्राभिषेकासाठी तीन बटूंची निवड करण्यात आली. त्यांना कोल्हापूरच्या वेदमूर्ती धुपकर शास्त्री यांनी मार्गदर्शन करण्याचं मान्य केलं. इचलकरंजीच्या भाऊ दंडगे शास्त्री यांनी जातीने येऊन अभिषेकाची सुरुवात करून दिली आणि नेमलेल्या बटूंच्याकडून शास्त्रशुद्ध पद्धतीने रोज अभिषेक कसा करायचा याचं प्रात्यक्षिकही दिलं. मुलांकडून योग्य शब्दोच्चार व्हावेत, शास्त्रशुद्ध रीतीने मंत्रपठण व्हावं म्हणून गुरुकुल पद्धतीनुसार त्या बटूंना रोज संथा देऊन त्यांच्यावर वाणी संस्कार घडवले. त्यामुळे आता हे बटू अस्खलित सं स्वरातच अभिषेक मंत्र म्हणतात. ते म्हणताना त्यांना होणारा आनंद आणि ते ऐकताना श्रोत्यांना मिळणारा आनंद काकांनी एकाच पातळीवर आणून सोडला. कारण त्या मंत्रपठणातून तिथल्या वातावरणात निर्माण होणारी स्पंदनं सर्वांनाच प्रमोदित करून जातात. हरिमंदिर परिसरही मंत्रून टाकतात. त्याचा अनुकूल परिणाम उपस्थितांच्या तन मनावर नक्कीच होतो.
बटूंचं स्वतःच्या मुलासारखं संगोपन करण्याची अवघड जबाबदारी एकनाथ दादा आणि सौ सुमित्रा वहिनी यांनी आनंदाने स्वीकारली. त्यांचं नियोजन, त्यांचं नियमन एकनाथ दादा आणि वहिनी यांनी आस्थेने कबूल केल्यानेच हे काम चालू आहे. ही तरुणाईची मोरपंखी वयातील मुलं हरिमंदिरात एका वेगळ्या वातावरणात रमली. हरिमंदिरात चालणाऱ्या भावभक्तीच्या वातावरणात ती मोहरून गेली. आपली कुटुंब, आपला गाव सोडून आपण परटक्या ठिकाणी आलेलो आहोत ही मनातली खंतही ती विसरली. त्यामुळे तर हा उपक्रम यशस्वी झालाच, परंतु तो पुढे आणखीन एक वर्ष चालू ठेवण्याची डॉक्टर डी वाय पाटील यांना प्रेरणाही लाभली. संकेश्वर, गडहिंग्लज, करवीर आदी ठिकाणी असलेल्या विद्वज्जनांनी प्रशंसा केली असून या अधिष्ठानाचं महात्म्य मान्य केलेलं आहे. विनोद माधव कुलकर्णी गारगोटी, उदय नागेश जोशी कोल्हापूर, उमेश जयंत कुलकर्णी हातकणंगले अशांसारखे बटू हरिमंदिरात रुद्राभिषेक करतात. घरी गेलो तरी मनाला हरिमंदिराची ओढ लागते. दादा वहिनी इतक्या प्रेमाने वागतात की त्यांची सारखी आठवण होते आणि पाय आपोआप हत्तरगीकडे वळतात, अशी भावना ते बोलून दाखवतात. या मुलांना दर दहा दिवसांनी पासष्ट रुपये रोज अशी डॉक्टर डी वाय पाटील यांच्याकडून दक्षिणा मिळते. त्यामुळे शिक्षण, सेवा आणि अर्थार्जन असा तिहेरी लाभ या उपक्रमातून त्यांना मिळतो. ही मुलं या निमित्ताने हरिमंदिरात वैदिक शिक्षणाने तयार झाली, म्हणजेच त्यांच्या शिक्षणाचा लाभ त्यांना पुढील आयुष्यातही अर्थार्जनासाठी होऊ शकतो. वेदविद्येने समाजात आदराचं स्थानही लाभतं, असा अनेक पदरी उद्देश या उपक्रमातून काकांनी प्रेरणा रूपाने साधलेला आहे. हरिकाका आजही आपल्या भक्तांच्या संकटात सहाय्य करतात, तसंच त्यांच्याकडून सत्कार्यही करून घेतात. मी देह ठेवल्यावरही आहेच आहे, मला आवाज द्या, मी आलोच, असं काकांनी सर्वांना वचन दिलं होतं. ज्यांची श्रद्धा या वचनावर असते तो काकांना संकटकाळी साथ तर घालतोच, परंतु ज्यांची नाही त्यांनाही आपत्तीत काकांचा आठव होतोच. ठेच लागल्यावर आई ग असा अनाहूतपणे उद्गार यावा ना, अगदी तसा. हरिकाकांच्या या चरित्रग्रंथाच्या कामासाठी पैसे पाठवायचे होते. प्रयत्न करूनही आवश्यक असलेले पंचवीस हजार रुपये काही जमा होत नव्हते. ती चिंता लागून राहिली होती. सांगलीच्या भेटीत एकनाथ दादांनी प्रयत्नांना वेगळी दिशा दिल्यामुळे पैसे थोडे अधिक जमा व्हायला लागले, पण अपेक्षित रक्कम दोन दिवसात हाती येणं अवघड होतं. दिनांक पंधरा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न रोजी हरिमंदिरात हरिकाकांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करवीर पीठाचे श्रीमद शंकराचार्य विद्यानंद भारती यांचं प्रवचन रंगात आलेलं होतं. आपल्या प्रेसच्या पैशाची सोय काकांनी केली असं श्री सांगले यांनी प्रचंड गर्दीतून मार्ग काढीत येऊन सांगितलं. आनंद तर वाटलाच, पण हे कसं घडलं याची उत्सुकताही वाटली. श्री रामचंद्र बळवंत कदम, मुक्काम बाळमपट्टी, पोस्ट नावगे, जिल्हा बेळगाव यांनी हरिकाकांच्या दृष्टांत आदेशानुसार चाळीस हजार रुपये दे आणून दिल्याचं कार्यक्रम संपता श्री सांगले यांनी सांगितलं. घडलेला प्रसंग लिहून पाठवण्याची कदम यांना विनंती केली. कदम यांनी घेतलेला अनुभव लक्षणीय आहे. मी आठ दिवसांपूर्वी एक जागा विकत घेतली होती, त्यामुळे मी पैशाच्या विवंचनेत होतो आणि काकांनी तर आज्ञा केली चाळीस हजार रुपये घेऊन पुण्यतिथीला ये, नाहीतर येऊ नकोस. अखेर मी पत्नीला आणि मुलाला जाण्यासंबंधी सांगितलं. तेव्हा पत्नी म्हणाली, अहो जागेचे पैसे देऊन थोडे पैसे शिल्लक उरतील, एकदा सगळा हिशोब तर तपासून पहा. मी सगळे हिशोब तपासले तर सर्व देणं देऊन एक्केचाळीस हजार रुपये शिल्लक उरले होते. आपला हिशोब तर अगदी चोख असतो. मग यावेळी कदमांना हरिकृपेची पावती मिळाली. अतिशय आनंदाने चाळीस हजार रुपये घेऊन ते हत्तरगीला आले आणि सांगलीच्या स्वाधीन करून मोकळे झाले. भारतीय संस्कृतीत यात्रा या कल्पनेशी धार्मिक पापपुण्याच्या बाबी निगडीत ठेवल्यामुळे यात्रेला एक आगळंच महत्त्व भारतीयांच्या भाविक मनात आहे. संत एकनाथ महाराजांनी तर ऐन तारुण वयातच सद्गुरू जनार्दन स्वामींच्या यात्रेला जावं आता या आदेशानुसार यात्रा केली. यात्रेतून सूक्ष्म समाज अवलोकन केलं. याची साक्ष त्यांनी रचलेल्या असंख्य रचनांमधूनही गवसते. हरी काका ही आवडीने यात्रा करत असत. मात्र काकांनी ऋण काढून ही यात्रा करण्याची कधीही आस धरली नाही किंवा आपल्या भक्तांना यात्रेसाठी प्रसंगी कर्ज काढूनही यात्रा करायला प्रवृत्त केलं नाही. परंतु परंपरेने प्रिय असलेल्या एखाद्या यात्रेत भक्तांना मात्र जीवावरच्या संकटातून वाचवलेलं आहे. त्याची यात्रा सुखरूप पार पाडली आहे. हाच वसा पुढे एकनाथदादांनी चालू ठेवला आहे. याचा अनुभव पंढरपूरच्या के जी कुलकर्णी यांना त्यांच्या उत्तर भारत यात्रेत आला. ते वर्णन करतात की नाशिकला गोदेकाठी अचानक एकनाथदादा आणि वहिनींची गाठ पडली. तेव्हा दादांच्या इच्छेनुसार त्यांचा फोटो काढला. त्यांनी एक रुपया कपाळाला लावून कुंकवासह दिला आणि हा सांभाळून ठेव असंही बजावलं. त्यावेळी त्याचा अर्थ समजला नाही. आम्ही पती पत्नी दिल्ली ते हरिद्वार असं निघालो तेव्हा रस्त्यात गाडी थांबली. तेव्हा पत्नी रस्ता ओलांडून स्वच्छतागृहाकडे जात असताना तिला एका प्रवासी बसने धडक मारली. हरी काका म्हणून मी मोठ्यांदा ओरडलो. बस खड्ड्यात पडली, रस्ता बंद झाला, यात्रा इथेच संपली असं समजून मी रडत होतो. तर जिच्यासाठी मी रडत होतो ती माझी पत्नी माझ्या पुढ्यात येऊन उभी राहिली. तिला साधं खरचटलं सुद्धा नव्हतं. केदारनाथला गौरीकुंडाजवळील अंधारातही कुलकर्णींना असाच अनुभव आला. सात किलोमीटर उंचीवर अंधारच अंधार होता. दुसरीकडे खोल दरी होती. श्री हरिस्मरण केलं आणि क्षणभर डोळे घट्ट मिटून घेतले. थोड्या वेळाने सुटाबुटातील एक व्यक्ती जवळ आली आणि तिने विचारलं, क्या हुआ?
मी सगळा प्रकार सांगितला तेव्हा त्यांनी आमच्या कमरेला पंचे बांधून पाठीवर पाय मारून आम्हाला ढकलून दिलं. काय होतंय हे कळायच्यात आम्ही खाली सुखरूप येऊन पोचलो. बद्रीनाथला कुलकर्णी दर्शनासाठी थांबले तर तीच सुटाबुटातली व्यक्ती दर्शनाच्या जागी भेटली. क्यों पहचाना नाही किया असं त्या व्यक्तीने म्हणताच कुलकर्णींनी त्या माणसाचे पायच धरले. आपण आम्हाला वाचवलं तर आपण आमच्याबरोबर आहात, तेव्हा आम्ही कसं विसरणार? गोकुळ अष्टमी उत्सवात एकनाथ दादा म्हणाले, मला हिमालय यात्रा घडवणारा भक्त कोण आहे? त्यांनी प्रसाद घेऊन जावं. गरीब भक्तांसाठी दादा यात्रेत एवढे दूर धावत आले हे जाणवल्यानंतर कुलकर्णींचं हृदय भरून आलं. कुलकर्णी दाम्पत्याने दक्षिण यात्रेतही एकनाथ दादांचं संरक्षण कवच अनुभवलंय. यात्रेला जाण्यापूर्वी दादांच्या दर्शनासाठी आले असताना दादांनी त्यांना पूर्वीप्रमाणे एक रुपया स्वतःच्या कपाळाला लावून कुंकवासहित प्रसाद म्हणून दिला. त्याबरोबरच त्यांच्या गाडीच्या मालकालाही कुंकू लावून नारळ दिला आणि सागरात सोड म्हणून सांगितलं. गंगासागर करून परतताना वादळ सुटलं. कुलकर्ण्यांच्या बोटीत पाणी यायला लागलं. आम्ही घाबरलो, आता काय? तेव्हा दादांनी दिलेला नारळ आठवला आणि त्यांचे शब्दही आठवले. तेव्हा मी आमच्या गाडीच्या मालकांना कवडे यांना नारळ समुद्रात सोडायला लावला. तेव्हा वादळ शांत झालं. आम्ही संध्याकाळी सात वाजता कडेला सुखरूप येऊन पोचलो. नंतर मात्र वाहतूक बंद झाली, कारण दूरदर्शनवरून बातमी प्रसारित झाली होती की दोन बोटी बुडल्या असून तीनशे लोक बेपत्ता आहेत. घरी मुलं, नातेवाईक, इष्टमित्र सर्वजण भयभीत झालेले होते. देवाला नवस बोलत होते. आम्ही आपल्या घरी सुखरूप पोचलो. त्यावेळी आमची चंद्रमौळी झोपडी आनंदाने ओली चिंब झाली. मुलं आईबाबांच्या कुशीत विसावली. गरीब सुदाम्यावर जसं श्रीकृष्णाचं प्रेम होतं तसंच काकांनी दादांनी आमच्यासारख्या गोरगरिबांवर प्रेम केलं. म्हणूनच त्यांची कृपाच आम्हाला सांभाळते, कार्यरत ठेवते असा कुलकर्णी दाम्पत्याचा दृढ विश्वास आहे. एकाहून एक अधिक प्रसंग एकाच भक्तरक्षक सूत्रात आहेत. एरवी अशा चमत्कारांना चमत्काराचं लेबन लावून डकवून भाविक त्यावर माथा टेकवतात, तर बुद्धिवादी म्हणवणारे तथाकथित नास्तिक पुरोगामी लोक अशा प्रसंगांना भाकड कथा समजून आपल्या कोशातून त्या दूर फेकून देतात. परंतु नीट चिकित्सक दृष्टीने अभ्यासलं आणि त्या चिंतनातून या विषयाकडे जर बघितलं तर त्याचीही संगती लावता येते. मानसशास्त्रीय दृष्टीनेही अशा घटना, असे प्रसंग एकवार नीट तपासून पाहायला हवेत.
प्रारंभी हरिकाका प्रसिद्धीपासून दूरच राहू इच्छित होते. परमाणे पतीपत्नींनी आपली पाच मुलं देवाघरी गेल्यावर हरिकाकांना आपलं मूल वाचावं म्हणून साकडं घातलं आणि त्यांचा सहावा मुलगा वाचला. त्याचं नाव स्वतःच शिवशंकर असं मोठ्या आवडीने ठेवलं आणि तेव्हापासून काकांची प्रसिद्धी आपोआप वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली गेली. जन्माच्या वेळीच काकांनी त्याच्या आईला सांगितलं, शिवकृपेने झालेला वाचलेला हा मुलगा माझा आहे, तो तुला केवळ खेळवायला दिलेला आहे. काकांनी शंकरची काळजी अखंड तर वाहिलीच, परंतु त्यांनी आपला मुलगा शोभेल असं वागावं असे विशेष संस्कारही त्याच्यावर घडवले. त्यामुळे शंकरने प्रयत्नात यशात कुठेही कसूर ठेवली नाही. केमिकल इंजिनियर होण्यासाठी वडील परवानगी देईनात तेव्हा ठिकठिकाणी जादूचे प्रयोग करून त्यावर मिळणाऱ्या प्राप्तीतून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. नगरातील रहस्य हे त्याचं एक पुस्तकही प्रसिद्ध झालेलं आहे. जादूगार रघुवीरांची त्याला प्रस्तावना आहे. नंतर संमोहन शाखेचं त्याचे प्रयोगही चांगलेच गाजले होते. माझा हा मुलगा रस्त्यावर उभा राहिला तरी प्रोग्राम करील असा विश्वास काकांनी व्यक्त केला होता. तो शंकरने सर्वार्थाने सार्थ केला. फळाची अपेक्षा न ठेवता काकांनी सांगितल्यानुसार आयुष्यभर कार्य केलं. अखंड वाचन, चिंतन, संशोधन, लेखन याबरोबरच हरिकाकांचा नाटकाचा, संगीताचा छंदही जोपासला. स्वतःच्या लग्नाच्या स्वागत समारंभाच्या वेळी निपाणीत क्लोरोनेट सनई यांची मे संगीत मेजवानीच उपस्थित लोकांबरोबर हरिकाकांनाही दिली. आपल्या हा हरहुन्नरी मानसपुत्र ब्रेन ट्यूमरनी आजारी आहे हे कळताच काकांनी, एकनाथ दादांनी त्याच्यासाठी अनुष्ठान केलं. शुक्रवारी सूर्योदयाच्या दोन तास छत्तीस मिनिटे अगोदर बत्तीस वेळा म्हणण्यासाठी यमो निहंता मंत्र दिला, तर सोमवारी रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी ओम नमः शिवाय हा मंत्र बावीस वेळा जपण्यासाठी दिला. आजारात अतिशय गंभीर अवस्थेतही शिवशंकरांनी ओम हरये नमः या मंत्राची हातातील जपमाळ सोडली नाही. ब्रेन ट्युमरची दोन वेळा मोठी ऑपरेशन्स होतानाही जपमाळ विसरले नाहीत. काकांवर त्यांची केवळ श्रद्धाच नव्हती तर निखळ असीम प्रेमही होतं. त्या श्रद्धा आणि प्रेमानेच त्यांचं आत्मबल एवढं एकवटलं की बारा मे एकोणीसशे शहाण्णवला दुसरं ऑपरेशन झाल्यानंतर अवघ्या सतराव्या दिवशी त्यांना चांगल्या अवस्थेत बसून डॉक्टर एस एम भगवती यांनी बॉम्बे हॉस्पिटलमधून घरी पाठवलं. त्यांनी कामावर जाण्यासाठी पुन्हा प्रारंभही केला. याचं सर्वांनाच अतिशय आश्चर्य वाटलं. एकनाथ दादा आपल्या या मानस भावाला जातीने भेटायला गेले. काकांनी सुरेखा परमाणे यांना आपल्या नवऱ्याला पथ्य म्हणून बिनतेलाचे पदार्थही चविष्ट करून घालण्यासंबंधी सुचवलं. त्यानुसार त्यांनी बनवलेल्या काही पदार्थांच्या पाकक्रिया परिशिष्टात दिलेली आहे.
एकोणीसशे पंच्याण्णवलाच त्यांच्या घराच्या पायाभरणीपासून इमारत उभी राहीपर्यंत एकनाथ दादांनी त्यांना मोलाची साथ दिली. ऑपरेशनच्या वेळी डॉक्टर सुधाकर गलगली बरोबर मुद्दाम अंजीर नारळाचा प्रसाद पोचता केला. त्यांच्या नवीन घराच्या वास्तुशांतीचं सर्व सामान जाताना कोल्हापूरहून नेऊन स्वतः पौरोहित्य करून परमणे कुटुंबाला स्वतःच्या घराची हक्काची सावली करून दिली. काकांच्या या मानसपुत्रावर काकांसारखंच अलोट प्रेम केलं. एकोणीसशे पासष्ट साली झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात त्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून जय मिळवण्यासाठी लढा दिला होता. त्यापैकी कर्नल शिवाजीराव भोसले हे हरिकाकांचे एक निस्सीम भक्त आहेत. त्यांची आणि काकांची एकोणीसशे छप्पन्न साली गाठ पडली. एकोणीसशे चौसष्टच्या सुमाराला कर्नल भोसले भारतीय सैन्यातील गुरखा युनिटमध्ये होते. एकोणीसशे चौसष्ट सप्टेंबरपासून ऑगस्ट एकोणीसशे पासष्टपर्यंत त्यांची युनिट बेळगावला राहिल्यामुळे हरिकाकांची प्रत्यक्ष भेट त्यांना वरचेवर घेता येत होती. काका प्रत्येक भेटीत त्यांच्याशी देशाच्या संरक्षणासंबंधी बोलत असत. एकोणीसशे पासष्ट साली भोसल्यांनी बेळगाव सोडलं. त्यावेळी त्यांची तब्येत बिघडली, छातीत पाणी झालं. तरीही काकांचं नित्यस्मरण करत राहिल्यामुळे आत्मबळ ढासळलं नाही. तब्येत सुधारत गेली. त्यानंतर लगेचच भारत पाक युद्ध सुरू झालं. मुव्हमेंटची आज्ञा झाली. रात्री नऊ दहा वाजण्याच्या सुमाराला मोठी ठिकाणाजवळ गाड्या मागे घेण्याचा आदेश मिळाला. पाक विमानातून करण सिंग ब्रिज तोडण्यासाठी बंबार्डिंग सुरू झालं. अखनोर आणि छम भागात भयानक संहार झाला. कर्नल भोसले यांच्या युनिटला छमच्या बाजूला जायला सांगितलेलं होतं. छमला जाणारा रस्ता पाक सीमेलगत पुलाजवळून जाणारा आणि त्यावरच पाक प्र सैनिकांचा प्रचंड गोळीबार चालू होता. त्यांच्या मोठ्या तोफातून मारा करणारे गोळे, डोक्यावरून जाणारा भयानक आवाज, त्यामुळे प्रचंड मानसिक तणाव जवानांवर आलेला होता. कर्नल भोसल्यांना मात्र तशाही मनस्थितीत हरिकाकांचा मोठा आधार वाटत होता. त्यांच्या नित्यस्मरणाने मनोधैर्य वाढत होतं. तीन चार दिवसानंतर जीव मुठीत घेऊन येणाऱ्या निर्वासितांनी सांगितलं, तुम्ही जर तत्काळ मनानीकडे जाऊन शत्रूला थोपवलं नाही तर महाभयंकर परिस्थिती निर्माण होईल. आणि ही वार्ता कर्नल भोसल्यांनी वरिष्ठांच्या कानावर घालताच ती कामगिरी त्यांच्या युनिटवरच सोपवण्यात आली. दोन कंपन्यांनी सुमारे तीनशे जवानांसह चार पाच किलोमीटरची डोंगराळ रांग पार करणं त्या परिस्थितीत मोठंच आव्हान होतं. दुपारी तीनच्या सुमाराला शत्रूकडून जेव्हा तुफान गोळीबार सुरू झाला तेव्हा शत्रूच्या आपण अगदी नजीक आहोत याचा अंदाज आला. मनानी गावाजवळील टेकड्यांवरच भोसल्यांच्या युनिट्सनी बचावात्मक पोझिशन घेतली. शत्रू त्यांच्यापासून उंच टेकड्यांवर असल्यामुळे त्यांना पाहू शकत होता. मात्र त्यांच्या गोळीबाराच्या अनुरोधाने भोसल्यांच्या युनिटला गोळीबार करावा लागत होता. शत्रूच्या गोळीबारात एक ज्युनियर कमिशन ऑफिसर आणि त्याचे दोन चार साथीदार जवान कामी आले.
पुढे दोन रात्रीनंतर शत्रूच्या ठिकाणाचा पत्ता शोधून भोसले युनिटने शत्रूवर हल्ला केला. त्याचवेळी त्यांच्या कमांडिंग ऑफिसरने मुख्य अधिकाऱ्याला दहा बारा किलोमीटर मागे जिथे हेडक्वार्टर होतं तिथे बोलवलं. त्यावेळी कर्नल भोसले त्यांनी देशाच्या संरक्षणासाठी ती जबाबदारी स्वतःवर घेतली. सहा जवानांसह तोफेच्या गोळ्याच्या वर्षावात स्वतःचा जीव धोक्यात घालून चालायला सुरुवात केली. ती देखील हरिकाकांचं स्मरण करतच. साक्षात मृत्यूवाटेवरून दहा बारा किलोमीटर शत्रूचा तुफान गोळीबार चालू असताना केवळ हरिकृपेनेच आपण ब्रिगेडियर हेडक्वार्टरपर्यंत पोचू शकलो असा त्यांचा दृढभाव आहे. अर्धा पाऊण तासातच पुन्हा त्याच वाटेने परतण्याचं बळही देणारे काकाच आहेत. त्यामुळे त्या बळाच्या आधारानेच आपण बचावलो आहोत असं ते सांगतात. त्यावेळी हरिकाकांसंबंधी आदर प्रेमभाव त्यांच्या शब्दाशब्दातून निथळत असतो. असे दुसरे अनेक प्रसंग अनुभूतीची अशी साक्ष देऊन जातात. पुढील लढाईसाठी दुसऱ्या दिवशी रात्री दोन वाजता आम्ही शत्रूवर अटॅक करण्यासाठी निघालो आणि काही क्षणातच आम्ही आधी जिथे सुरक्षित होतो ते ठिकाण शत्रूंनी उद्ध्वस्त केलं. माझ्याबरोबर माझ्या कमांडराचेही प्राण वाचले होते. दोन रात्री तीन दिवस तोफांच्या गोळ्याच्या जीवघेण्या भडीमारात आवाजात राहूनही माझा जय श्री नमो हरे हा हरिकाकांनी दिलेला नामजप अंतर्यामी चालूच होता. त्यामुळे एखादा चमत्कार घडावा तसं घडलं. आम्ही वाचलो. आम्हाला नंतर आमच्या पराक्रमाची शर्थ करता आली आणि मनानी काबीज करण्यात यशही लाभलं. छमला शत्रूचा जोर चालू असतानाच पर्वताच्या हाय पॉईंटवर आम्ही थांबलो. तेव्हा एका झाडाजवळ नामस्मरण करीत असताना हरिकाका तिथे आहेत असं मला जाणवलं. त्यामुळे माझा आत्मविश्वास आणखीनच दुणावला. मी आहे असा आश्वासक आधारच मला त्यावेळी लाभला. त्यातून निर्णायक लढा देऊन आम्ही मनानी ताब्यात घेऊ शकलो. अन्यथा शत्रू जम्मूपर्यंत शिरला असता आणि विजय आमच्या हातातून नक्कीच निसटला असता. भारत पाक युद्धातील या विजयी मोहिमेनंतर कर्नल भोसले ज्यावेळी हरिकाकांच्याकडे आले त्यावेळी काकांना नमस्कार करण्यासाठी पुढे सरसावले. तेव्हा काका त्यांना म्हणाले, माझ्या पाया पडू नकोस, एकनाथ दादाच्या आधी पाया पड. त्यांनी तुमच्यासाठी सूर्याचं अनुष्ठान केलं होतं, कारण युद्धाचा प्रसंग फारच कठीण होता. मी शिवाजीचा घोडा आहे असं काका म्हणायचे. कधी शिवबा म्हणून लाडाने प्रेमाने हाक मारायचे. तू देशासाठी लढतोस, काम करतोस म्हणून अधिक आवडतोस असं मनापासून कौतुकाने सांगायचे. कर्नल भोसलेही काकांच्या भेटीसाठी सदैव अतुरलेलेच असायचे. एकदा हरिकाकांनी भोसल्यांना रुद्राक्षाची माळ, अस्सल एकमुखी रुद्राक्षांची असलेली हं, कशी जपायची याचं प्रात्यक्षिक ती माळ अंगठा आणि अनामिकेजवळील बोटात धरून दाखवलं. ती माळ माहेश्वरीला विसरली असतानाही परत मिळाली आणि नागेश्वराच्या पिंडीवर ठेवली असताना ती उधळून तिच्यातील पंचावन्न मणी अक्षरशः उधळले.
तरीही तिच्यातील एकही मणी गायब न झाल्यामुळे आजही ती माळ हरिप्रसाद म्हणून कर्नल भोसले यांच्या गळ्यात असते. हरिकाकांनी आपल्याला अनेक अपघातातून वाचवल्याचं प्रसंग कर्नल भोसले सांगतात. त्यामुळे सिमल्यात असताना आपण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत एक व्याघ्रांबरी देवीचं मंदिर उभारू शकल्याचा दाखला देतात. ब्रिटिशांच्या काळात शिमला हिल्सवर जिथे एक जाडजूड भिंतीचं मेस डिमॉलिश करण्याची अनुमती पावसाचं निमित्त करून वरिष्ठांच्याकडून मिळवली आणि सुमारे एक हजार लोक बसतील एवढं एक सुरेख मंदिर त्या जागी काकांचं स्मरण करून त्यांचे आशीर्वाद घेऊन उभारलं. पंचधातूची सुबक सुंदर मूर्ती अशी बनवून घेतली की त्या व्याघ्रांबरीकडे बघताना दृष्टी एकाग्र व्हावी, चित्तात प्रसन्न भाव निर्माण व्हावा. ही मूर्ती घडवताना मूर्तिकाराने देखील त्या जंगलात जवळजवळ एक महिना फिरून तपस्या केली आणि मग नंतर मूर्ती घडवली. त्यामुळेच त्या मूर्तीच्या दर्शनासाठी या रेजिमेंटल मंदिरात म्हणजे चौदा Gorkha training centre, A P Subathu, Simla hills, Himachal Pradesh, Shrimati Indira Gandhi देखील आल्या असताना वीस मिनिटं तिथे स्थिरावल्या आणि प्रसन्न झाल्या. मंदिरात कर्नल शिवाजी भोसले यांनी एका दलित कलावंताकडून छत्रपती शिवाजी महाराजांचं पेंटिंग करून घेतलेलं आहे. ते अप्रतिम पेंटिंग आणि मंदिराच्या भिंतीवरील रामायण महाभारतातील वेचक पण बोलकी प्रसंग चित्र बघून मेजर रैना देखील खुश झाले. शिवाय कर्नल भोसले यांनी या स्थानाला मंदिर न म्हणता मोटिव्हेशन हॉल असं म्हटलं आहे. देशासाठी लढताना, कार्य करताना सैनिकांना प्रेरणा देणारं ते स्थान निर्माण करण्यातील कर्नल भोसले यांचा हेतू त्यांनी स्पष्ट केल्याने जनरल कृष्णराव देखील त्यांच्या या प्रयत्नावर खूपच खुश होते. हरिकाकांनी आपल्या हातून एक पुण्य कार्य या मंदिराच्या रूपाने करून घेतलं असं समाधान मोठ्या अभिमानाने कर्नल भोसले व्यक्त करतात. कर्नल भोसले यांना हरिकृपेने जसा गगनगिरी महाराजांसारख्या अनेक संत पुरुषांचा, सत्पुरुषांचा सत्संग लाभला, तसाच डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासारख्या राष्ट्रीय नेत्यांचाही कृपा आशीर्वाद लाभला. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भोसल्यांना भेट म्हणून दिलेल्या आपल्या छायाचित्रावर तर आशीर्वाद असं स्वाक्षरीसह लिहिलं. पंडित नेहरूंनी देखील कर्नल भोसले यांना खास भेटीसाठी बोलावून त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. अनमोल प्रसंगाची दुर्मिळ छायाचित्रही कर्नल भोसले यांनी जतन करून ठेवलेली आहेत. कर्नल भोसले यांच्यासारख्या देशासाठी जीवाची बाजी लावणारी माणसंही काकांना विशेष आवडायची. त्यामुळे त्यांनी त्यांच्या जीवनातील आत्यंतिक संकट काळातही अतुल मनोधैर्य दिलंय, त्यांचं रक्षण केलंय. या अनुभूतीने कर्नल भोसले यांचं अख्खं कुटुंबच हरिभक्तीत मिसळून गेलं. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.